नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत श्रावण सोमवारच्या दिवशी शिवपूजेत अर्पण करायच्या पत्र आणि फुलांबद्दल. आपल्या महाराष्ट्रात देवपूजेला विशेष महत्त्व आहे. श्रावणात तर प्रत्येक घरात, मंदिरात आणि गावोगावी शिवभक्त मोठ्या भक्तिभावाने शिवलिंगावर अभिषेक, बेलपत्र आणि फुलांची अर्पण करून देवाच्या कृपेची मागणी करतात. पण खरं सांगू का, प्रत्येक फूल हे देवाला अर्पण करता येत नाही. काही फूल वर्ज्य मानली जातात आणि फक्त ठराविक फुलांचंच शिवाला अर्पण केल्याने पूजा पूर्णत्वास जाते, असं आपल्या पुराणांमध्ये सांगितलं जातं. पहिलं पत्र म्हणजे बिल्वपत्र किंवा बेलपत्र. बेलपत्र हे शंकराला अत्यंत प्रिय आहे. बेलपत्र हे फुलाचं रूपच मानलं जातं. कोणतीही शिवपूजा बिल्वपत्राशिवाय पूर्ण होत नाही. स्कंद पुराणात म्हटलंय, बिल्वपत्र शिवाला सर्वाधिक प्रिय आहे. जेवढ्या बेलपत्र पानांनी शिवाची अर्चना कराल तेवढ्या पापांचं क्षालन होतं. आता आपण बघू अर्पण करण्याची योग्य पद्धत कोणती आहे. तीन पानांचं एकत्र जोड असलेलं ताजं बेलपत्र शिंपण करून शिवलिंगावर ठेवावं. त्यावर ठेवताना ओम नमः शिवाय मंत्र जपावा. बेलपत्र म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेशाचे प्रतीक. हे अर्पण केल्याने आरोग्य, आयुष्यवृद्धी आणि कुलशांती मिळते. दुसरं फूल म्हणजे धोत्र्याचे फूल. हे विषारी असले तरी शंकराला ते अर्पण करणे शुभ मानले जाते. धोत्र्याचे फूल हे सर्वात जास्त उपयुक्त आणि शिवप्रिय मानलं जातं. हे शिवाच्या रुद्र स्वरूपाची प्रतीती देणारं फूल आहे. आता आपण बघू अर्पण करण्याची योग्य पद्धत कोणती आहे. ताजम पांढरं किंवा जांभळ्या रंगाचं धोत्र्याचे फूल देठ कापून शिवलिंगावर अर्पण करावं. धोत्रा हे विषारी असूनही शिव त्याला स्वीकारतो, कारण तो सर्व वाईट ऊर्जेचं शोषण करतो. हे अर्पण केल्याने शत्रुनाश, संकटमुक्ती आणि अंगारक दोष निवारण होतं. तिसरं फूल म्हणजे शेवंती. शिवाला अर्पण करण्यासाठी शेवंती फार शुभ मानलं जातं. श्रावणी सोमवारी शेवंती अर्पण केल्याने दीर्घायुष्य आणि संपत्ती लाभते असं मानतात. आता आपण बघू अर्पण करण्याची योग्य पद्धत कोणती आहे. पांढऱ्या किंवा पिवळ्या रंगाचं ताजं शेवंतीचं फुलाचा देठ कापून शिवलिंगाच्या बाजूला ठेवावे. पांढरा रंग हे शिवाचं सोमस्वरूप दर्शवतो. हे अर्पण केल्याने मृत्यूयोग टळतो आणि मानसिक समाधान मिळतं. चौथे पत्र म्हणजे शमीपत्र. शमीचे पान किंवा शमीचे फूल. शमीचा वृक्ष पवित्र मानला जातो आणि त्याची पाने किंवा फुलं शंकराला अर्पण केल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते असे मानले जाते. शमीचे शंकराला बेलपत्राप्रमाणेच प्रिय आहे. आता आपण बघू अर्पण करण्याची योग्य पद्धत कोणती आहे. श्रावण सोमवारच्या दिवशी सकाळी लवकर स्नान करून ताजं आणि हिरवं शमीपत्र घेणं. ते शुद्ध पाण्याने शिंपडून ओम नमः शिवाय म्हणत शिवलिंगावर ठेवावं. शक्य असल्यास शमी वृक्षाला प्रदक्षिणा घालून प्रणाम करावा. हे अर्पण केल्याने दारिद्र्य आणि संकटांचा नाश होतो. शनी, अंगारक, राहू केतू दोष कमी होते. पाचवं फूल म्हणजे कनेर, शिवपूजेसाठी योग्य आणि प्रिय. विशेषतः पांढरं कनेराचं फूल शिवाला अर्पण केल्याने मनशांती, ऋणमुक्ती आणि रोगनाश होतो असं मानतात. स्कंद पुराणात कनेराचं पांढरं फूल शिवलिंगावर अर्पण केल्याने सौभाग्य आणि दीर्घायुष्य प्राप्त होतं असं सांगितलंय. सहावं फूल म्हणजे पारिजातक किंवा हरसिंगार. पारिजातकाचा सुगंध अतिशय शुभ मानला जातो. याचा उपयोग अशुभ शक्ती दूर करणं, मानसिक शांती मिळवणं आणि पूजेमध्ये सात्विकता वाढवण्यासाठी केला जातो. श्रावण महिन्यात विशेषतः सोमवारी पारिजातक अर्पण केल्याने शिवाच्या कृपेचा वर्षाव होतो. आता आपण बघू अर्पण करण्याची योग्य पद्धत कोणती आहे. ताजं पारिजातकाचं फूल संध्याकाळच्या पूजेसाठी घेणं उत्तम. देठाशिवाय शिवलिंगावर ठेवावं. सातवं फूलपत्र म्हणजे दुर्वा. दुर्वा शिवाच्या अंगात थंडावा देतात आणि मनशांती प्रदान करतात. आता आपण बघू अर्पण करण्याची योग्य पद्धत कोणती आहे. ताज्या हिरव्या दुर्वा संख्येत एकवीस, एकावन्न किंवा एकशे आठ दुर्वा एकत्र करून अर्पण कराव्यात. ओम त्र्यंबक यजामहे म्हणत शिवलिंगावर ठेवाव्यात. दुर्वा म्हणजे शुद्धी, सौम्यता आणि ऋणात्मक ऊर्जेचा नाश करणारा घटक. अर्पण केल्याने अंतरात्म्याचं रक्षण होतं. तर मंडळी, ही होती श्रावण सोमवारच्या दिवशी शिवाला अर्पण करावीत अशी सात पवित्र शुभ फुल आणि पत्र. video आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.